शेतकरी मित्रांनो, शेवगा पीक हे एक असं पीक आहे जे पीक शेतकऱ्याला मालामाल करू शकतं. पण मालामाल करण्यासाठी आपल्याला काही टेक्निक वापरणं गरजेचं आहे. कोणत्या टेक्निक, तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे कोणत्या टेक्निक आपल्याला वापरायच्या जेणेकरून आपल्याला शेवगा पिकामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेता येऊ शकतं. तर याच संबंधी आपल्या Palvi Agrico या चॅनलवर आज नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं Palvi Agrico आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, माहिती पूर्ण जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, शेवगा हे असं पीक आहे जे वर्षातून दोन वेळा घेता येतं, म्हणजेच याला दोन बहार येतात. मग ह्या याचं नियोजन कसं करायचंय, याच्या व्हरायटीचं सिलेक्शन कसं करायचंय, याच्या सहित आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर याच्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये चालणाऱ्या दोन अतिशय फेमस जाती आहेत. याच्यामध्ये एक ओडिसी येते आणि दुसरी पी के एम येते. पी के एम मध्ये दोन वाण येतात, पी के एम वन आणि P K M two. P K M two जो हा जो वाण आहे हा वर्षामध्ये दोनदा धरता येतो आणि विशेष म्हणजे ह्या वाणाच्या शेंगा खायला सुद्धा अतिशय चांगल्या राहतात, चवदार राहतात. त्यामुळे या वाणाचं सुद्धा महत्त्व महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये. त्यासोबतच पी के एम टू चा जो कालावधी आहे हा बारा महिन्यामध्ये आपल्याला दोन बहार पकडता येतात. ओडिसी ही त्याच प्रमाणात आहे. ओडिसीची शेंग ही चांगल्या प्रकारे लांब येते आणि एक्सपोर्टसाठी सुद्धा ही व्हरायटी अतिशय चांगली चालते. तर जाणून घेऊयात या पिकाबद्दल संपूर्ण माहिती. मित्रांनो, लागवड करताना आपल्याला आपल्या भौगोलिक दृष्ट्या आपल्याला याची लागवड करायची. लागवड करताना वेगवेगळ्या लागवड पद्धती वापरल्या जातात. लागवड पद्धतीमध्ये दहा बाय सहा किंवा दहा बाय आठ, आठ बाय चार, आठ बाय पाच या पद्धतीच्या लागवडी अवलंबल्या जातात वेगवेगळ्या विभागानुसार. ज्या ठिकाणी हवामान बदलत्या हवामानामध्ये जर वाऱ्याचं प्रमाण जास्त असेल तर अशा ठिकाणी दाट लागवड केली जाते. का तर वाऱ्यामुळे पिकांची पडझड होऊ नये किंवा झाडांची पडझड होऊ नये याच्यासाठी जे आहे तर हे कमी घेतलं जातं. यामुळे झाडांची संख्या जास्त बसते आणि परिणामी जर वारं वगैरे जर आलं तर त्याची पडझड होत नाही, म्हणजेच पिकाचं नुकसान देखील होत नाही. आता ह्या पिकामध्ये आपल्याला उत्पन्नाचे सोर्स किती आहेत, तर बरेच शेतकरी म्हणतील की याच्यापासून आपण शेंगाचं उत्पादन घेऊ शकतो. पण मित्रांनो, आपण फक्त शेंगाचंच नाही तर शेवग्याच्या पाल्याचं सुद्धा उत्पादन घेऊ शकतो. पाण्याचं उत्पादन घेण्यासाठी सुद्धा शेवगा अतिशय चांगला आहे, ज्याच्यामध्ये पी के एम वनच्या व्हरायट्या ह्या अतिशय तज्ञ अतिशय चांगल्या मानल्या जातात. यामध्ये पाल्याला सत्तर रुपयापासून अगदी दोनशे रुपयापर्यंत दर आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतो. परंतु याच्यामध्ये क्वालिटी असते, म्हणजे डोमेस्टिक पाला असेल, केमिकल वापरलेला पाला असेल, तसंच ऑर्गॅनिक पाला असेल किंवा नैसर्गिक पाला असेल, तर ह्या प्रत्येक कॅटेगरीमध्ये रेट वेगळे पाहायला मिळतात. आता हे तुम्हाला पुढे जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवर नक्कीच सगळ्या व्हिडिओ फॉलो करत राहा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहिती आमच्याकडून तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. आता लागवड करताना आपल्याला काय करायचंय, तर मशागत व्यवस्थितरित्या झाली पाहिजे.
त्यासोबतच बेड करणं गरजेचं आहे, कारण एकदा माती लावली की ते आपल्याला वर्षानुवर्ष ठेवता येतं. त्यासोबतच मध्ये मध्ये जो गॅप असतो तर या गॅपमध्ये जेव्हा आपल्याला शेवगा नाही ठेवायचा आहे किंवा शेवगा आपल्याला तुर्तास काही कारणास्तव पुढे ठेवायचा आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आपण त्याच्यामधून आंतरपिकाचा सुद्धा उपयोग करून घेता येऊ शकतो. त्यासोबतच बहार धरणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता शेतकरी काय करतात की शक्यतो ऑन सीझनमध्ये याचा बहार पकडतात, परंतु मित्रांनो जसं की सांगितलं की शेवग्यामध्ये अशा पण व्हरायटी आहेत ज्या वर्षातून दोनदा येतात, तर यामध्ये एक ऑन सीझन आणि एक ऑफ सीझन असा जर आपण याच्यामध्ये जर वापर केला तर याच्यामधून शेतकरी मालामाल होऊ शकतो. कारण आपण पाहतो की साधारणतः डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्यामध्ये शेवगा शंभर प्लस रेट पार करत असतो, म्हणजे शंभर, एकशे दहा, एकशे वीस, अगदी दोनशे रुपये, तीनशे रुपयापर्यंत शेवगा गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. हा का पाहायला मिळतो तर बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण जास्त वाढतं. फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये पावसाचं वातावरण वाढतं, पावसाची क्षमता वाढते. त्यासोबतच बऱ्याच राज्यांमध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे जी काही पिकं असतात, भाजीपाला पीकवर्गीय असेल किंवा शेवगा असेल, तर यांचं अतोनात नुकसान झालेलं असतं आणि यामुळे त्या शेतकऱ्यांना फायदा होतो जे शेतकरी साधारणतः मे ते जूनच्या दरम्यान आपली आपला बहार पकडतात. तर मित्रांनो तुम्हाला पण जर बहार पकडायचा असेल आणि तुम्ही महाराष्ट्रातल्या अशा भौगोलिकदृष्ट्या भागातून असाल ज्या भागामध्ये पाऊस कमी होतो, वारही कमी असतं, या प्रकारच्या भागामध्ये तुम्ही शेवगा ह्या पिकाचं उत्पादन घेऊ शकता. आणि याच्यामध्ये तुम्हाला जो बहार पकडायचा आहे तर साधारणतः मे एंडिंग किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला याचा बहार पकडायचा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला झाड सिलेक्शन करणं व्यवस्थित गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात P K M one, P K M two किंवा ओ डी सी ह्या प्रकारच्या जाती आपल्याला यांची निवड करायची. निवड करताना बियाणं अतिशय चांगल्या क्वालिटीचं असणं गरजेचं आहे. त्यासोबतच लागवड करताना शेणखत, कोंबडी खत किंवा इतर रासायनिक खते तसेच जैविक खते यांचा आपल्याला समप्रमाणामध्ये वापर करून त्यांची लागवड करून घ्यायची. लागवड केल्यानंतर सिंचन जे आहे तर ह्या पिकाला कमी सिंचन लागतं. हे पीक असं नाहीये की याला तुम्हाला खूप जास्त पाणी लागतं, त्यामुळे ठिबक सिंचन जर असेल तर याच्यामध्ये आणखी जास्त फायदा होतो. जर तुमचं पाणी जास्त होत असेल म्हणजे फ्लडचं पाणी जर असेल तर तुम्ही मागे पाहू शकता की काही प्रमाणामध्ये आपल्याला पानं पिवळी पडलेली दिसतात. पाणी जर जास्त झालं तर पानांचा पिवळसरपणा हा जास्त वाढत चालतो, म्हणजेच ह्या पिकाला पाणी जास्त चालत नाही. शेंग अवस्थेमध्ये असताना nitrogen, phosphorus, potassium, magnesium, sulphur म्हणजे थोडक्यात मूलभूत अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य तसेच एन पी के हे सगळेच घटक ह्या पिकासाठी अतिशय महत्त्वाचे ठरतात ज्यावेळेस तुम्ही बहार पकडत असता. त्यामुळे फुलोऱ्यामध्ये असताना काही घटक, त्यासोबतच शेंग तयार होत असताना काही घटक आणि शेंग फुगवण होत असताना काही घटकांचा आपल्याला नियमितपणे वापर करायचा आहे. यामुळे काय होणार आहे तर आपली क्वालिटी चांगली राहील, शेंग लांब होईल, तसेच शेंगाची साईज जर झाली तर आपल्याला वजन त्या ठिकाणी चांगले मिळेल. आता ॲव्हरेज किती मिळतं तर शेवगा हे असं पीक आहे जे प्रति झाड साधारण पंधरा ते वीस किलो अगदी आरामात उत्पादन देते आणि जर पाचशे सरासरी जर झाडांची संख्या जरी असेल तरी साधारण आपल्याला दहा टन पाला शेंगा इथं आपल्याला अगदी आरामात मिळतात. आणि याचा जर साधारणतः तीस रुपये जरी रेट आपल्याला मिळत असेल तरी तीन लाखापर्यंत उत्पादन अगदी आरामात जातं. आणि मी जो बहार तुम्हाला सांगितला आहे, जर या बहारामध्ये तुम्ही जर तुमचं नियोजन करत असाल तर ह्या पिकामधून तुम्हाला पाच लाखापर्यंत उत्पादन अगदी हसत खेळत मिळतं. याच्यामध्ये फक्त जी चॅलेंजिंग गोष्ट आहे मित्रांनो, ही आहे बहार निवडणं. बहार निवडणं अतिशय चिकाटीचं काम आहे, कारण याच्यामध्ये बरेच शेतकरी खर्चाने थकून जातात किंवा वातावरणापुढे हार मानावी लागते. तर मित्रांनो, तुमचा भाग भौगोलिकदृष्ट्या जर मी जसं सांगितलंय, या भौगोलिकदृष्ट्यामध्ये जर तुमचा भाग येत असेल तर तुमच्यासाठी हे पीक म्हणजे संधीचं सोनं करण्यासारखं आहे. त्यामुळे या पिकाची नक्की लागवड करा. तसेच वर्षातून दोनदा पकडता येतं, म्हणजे वर्षातून दोन वेळा हे पीक आपल्याला घेता येतं. त्यामुळे तुम्ही कोणता तरी एक सीझन असा घेऊ शकता की ज्याच्यामध्ये तुम्हाला रेट चांगला मिळतो आणि ह्या पिकाला खर्च कमीत कमी जर असेल तर तुम्हाला निश्चित फायदा त्यामधून होणार आहे. तसेच पिकावर खूप जास्त प्रमाणात कीड वगैरे येत नाही. अळीचं प्रमाण असतं तर अळीचं प्रमाण थांबवण्यासाठी आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट असेल याचा वापर करायचा आहे किंवा इतर कीटकनाशकांचाही वापर करून आपण त्यांना नियंत्रित करू शकतो. ही फारशी काही वेगळी समस्या नसते जी आपल्याला प्रत्येक पिकावर पाहायला मिळते. त्यामुळे पीक असं आहे की ज्या पिकामधून आपण जास्तीत जास्त नफा कमवू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, असंच जर उत्पादनक्षम तुम्हाला पीक घ्यायचे असतील तर पिकांच्या माहितीसाठी आमच्या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.